खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. जर आपण विद्यार्थ्यांना त्यांच्या कल्पक शक्ती अ, शक्तीचा विकास करण्यासाठी थोड्या संधी उपलब्ध करून दिल्यात तर फार मोठा बदल होऊ शकतो, हे आपल्याला आजच्या या प्रदर्शनातून पाहायला मिळत आहे.
A bookstore, this is a vegetable store, this is a kirana kirana store, this is a fruit store. Thank you. Art, police, school, garden, police station. A nest is a structure prepared by animals, especially a bird. The topic name is neighborhood places. This is I C I C Bank. This is mailbox. This Few words about use of water. Water is very important for life. Like it? No. Take garbage or chemical living in water.
कि एग्जीबिशन में जाके जैसे हम किसी पैसे देकर खर्च करके वैसे बनाते हैं ना, वैसे बच्चों ने बहुत अच्छे से और प्रेजेंट भी बच्चे बहुत अच्छे से करे.
श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई महानगरपालिका घणसोली शाळेचे मुख्याध्यापक अशोक सोनवणे हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून विज्ञान प्रदर्शनाचे लालफीत कापून उद्घाटन करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये शाळेच्या प्राथमिक, पूर्व प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेत नाविन्यपूर्ण व कौशल्यपूर्ण असे प्रकल्प सादर केले. विद्यार्थ्यांची कल्पकता, संशोधन वृत्ती, शालेय ज्ञानाचा उपयोग व दैनंदिन जीवनात व्यवहारांचा उपयोग अशा सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, वैज्ञानिक दृष्टिकोन जपण्यासाठी अशा विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना लाभ होत असतो. त्या अनुषंगाने हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते, ज्याचा आढावा प्रमुख पाहुण्यांनी घेत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विज्ञान, इंग्रजी, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल, गणित, पीटी आणि कला या विषयावर आधारित असे प्रयोग सादर केले.
यावेळी विद्यार्थ्यांचे प्रयोग पाहून पालकांनी देखील शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
चंद्रयान का जो बच्चों ने बताया है, चंद्रयान का मतलब उन्होंने वो इंजेक्शन से पानी वो करके वो चंद्रयान ऐसे उड़ रहा है, प्लेस अलग अलग बनाए, जैसे फोर्ट्स बनाए, कोई कैसल्स बनाए, वो अच्छे लगे. फिर बहुत सारे बच्चों ने बॉडी का पार्ट्स बनाया, जैसे कि इनर पार्ट्स जो भी रहते हैं, वो हार्ट कैसे ये करता है, हार्ट पंप कैसे करता है, लंग से क्या होता है, वो सारे रेस्पिरेटरी सिस्टम वगैरह जो बनाया, बहुत अच्छा.
शिक्षकांनी खूप मुलांना म्हणजे एक्झिबिशन भरवलं आहे, त्यासाठी मी त्यांना भरपूर आभार मानतो आणि अं, सांगतो की मला असं इथे येऊन बघून असं वाटतंय की मी प्रत्यक्ष त्या क्रूजला येऊन आल्यासारखं, भेट दिल्यासारखं असं मला वाटतंय.
गीता गोपाल नांजानी. माझी मुलगी प्र परिणिती गोपाल नांजानी, तिने ताजमहल बनवलंय. पंधरा दिवस खूप मेहनत केलेली आहे. सर्वच पॅरेंट्स लोकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यांचं सगळ्यांचं thank you आणि प्रिन्सिपल मॅडम thank you सर्वांना.
पूर्व प्राथमिक विभागाचे शिक्षक आणि पालक यांनी मिळून बनवलेला जलचक्र या विषयावर आधारित प्रकल्प हा उपस्थितांची दाद मिळवून घेणारा ठरला.
की शालेय अभ्यासक्रमाचा विचार केला तर शिक्षकाच्या मागे एवढी मोठी जबाबदारी आहे की तो अभ्यासक्रम मिळालेल्या कमी वेळेत कसा पूर्ण करायचा आणि त्याच्याशिवाय आपल्याला एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी इथे राबवायच्या. म्हणून मी खरोखर राधिकाबाई मेघे विद्यालयाच्या प्राचार्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मोठं कौतुक करतो की त्यांनी एवढ्या आपल्या धावपळीच्या अभ्यासक्रमाच्या गडबडीत देखील इतक्या सुंदरपणे ह्या कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि विशेष म्हणजे पालकांना देखील यामध्ये सामावून घेतलं आणि पालकांना आजच्या या शिक्षण पद्धत शिक्षण पद्धतीमध्ये जे काही अपेक्षित आहे ते सगळं या ठिकाणी त्यांनी दिलं जात आहे हे दाखवून दिलं. तर मला तरी वाटतं की पालक देखील या ठिकाणी आज समाधानी होतील आणि खरोखर अ, अलका मॅडम आणि त्यांचा स्टाफ यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. Hats off all.
या प्रदर्शन शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी मेहंदी रांगोळी स्पर्धा, शोभिवंत वस्तू, glass painting, paper bag making अशा विविध स्पर्धा घेण्यात आला, ज्यामध्ये पालकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत राजधानी नृत्य, कोळी नृत्य, राधाकृष्ण लीला, शालेय शिक्षण घेत असताना सैनिकी शिक्षणाचे संचलन, सध्याच्या युगात सोशल मीडियाचा होणारा गैरवापर याविषयी विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिके तथा पटनाट्य सादर केली, ज्याचे सर्वांनीच कौतुक केले.
नमस्कार, माझं नाव गौरी दीपक पात्रे. अं, श्रीमती राधिकाबाईमध्ये माझा मुलगा आत्ता दहावीला आहे, पण तो ज्युनियर के सी मधून इथेच आहे. त्या आमच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, अलका मॅडम, म्हणजे ज्युनियर पासून त्याच आहेत.
तर अ, म्हणजे अ, सगळं शालेय जीवन खूपच छान आहे. म्हणजे मेन म्हणजे अ, सगळ्या शिक्षिका खूप छान आहेत इथे. त्यामुळे आम्हाला असं कधी अभ्यासाचं म- आणि प्रिन्सिपल मॅडम तर स्ट्रिक्ट आहेत, पण तरी पण खूप छान आहेत. त्यांचा स्ट्रिक्ट पण आहे, त्यामुळे मुलं पण खूप असं त्यांना घाबरून पण आहेत आणि तेवढं त्यांचं अचिव्हमेंट पण ते चांगलं करतात. आणि अ, एवढ्या वर्षामध्ये प्रथमच म्हणजे मुलांसोबत अ, पालकांसाठी पण मॅडमनी ह्या वर्षी अ, की अ, पालकांना पण त्यांच्यामध्ये काय ऍक्टिव्हिटी आहेत त्या दाखवायला, म्हणजे रांगोळी स्पर्धा होती, अ, कोणाचं कुकिंगचं आहे, मेहंदी स्पर्धा आहे, ग्लास पेंटिंग आहे, अम, हा सँड पेंटिंग आहे, सॅलड वगैरे. पण ते सगळ्यांसाठी म्हणजे पेरेंट्सना पण खूप सहभागी झाला, त्यांना खूप आवडलं. मी रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, म्हणून मला मॅडमचे खूप म्हणजे आभार मानायचे. Thank you madam की तुम्ही आम्हाला पण ही संधी दिलीत मुलांसोबत. आणि शाळा ही खूप छानच आहे. जर कोणाला इथे नवीन ऍडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या, कारण का प्रिन्सिपल मॅडम सोबत इथे ज्या शिक्षिका आहेत किंवा सर आहेत त्यांच्याबद्दल पण खूपच तेवढी शंभर टक्के खात्री आहे की त्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात.
मेरा नाम कुलदीप देशपांडे है और पिछले दस साल से हम लोग राधिकाबाई मेघे विद्यालय के साथ एसोसिएटेड है और यहाँ का जो माहौल है, यहाँ का जो एटमॉस्फेयर है, टीचर्स है, वेरी नाइस, वेरी डिसेंट और बच्चों को जो जिस हिसाब से वो तैयार करते हैं, उनसे अलग अलग एक्टिविटीज़ करा के लेते हैं, वेरी वेरी गुड. और ये स्कूल ऐरोली में तो भी सबसे अच्छा स्कूल मुझे लगता है और मैं भी चाहता हूँ, पेरेंट्स लोगों को ये बताना चाहता हूँ कि ये स्कूल में आप ज़रूर एडमिशन कराइए बच्चों का. यहाँ का स्टाफ, यहाँ के टीचर्स बहुत अच्छे हैं.
हा प्रदर्शन सोहळा यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका अलका जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच शाळेच्या ट्रस्टी सौ पुष्पा मेघे, भीमा बसिंग, क्षमा मेघे व अर्जुन मेघे यांचे प्रोत्साहन लाभले. तर संस्था प्रतिनिधी संतोष राजपूत यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. शिक्षकांचे अथक परिश्रम व विद्यार्थ्यांची मेहनत आणि पालकांची लाभलेली साथ या सर्वांच्या सहकार्यातून श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयाचा विज्ञान प्रदर्शनाचा सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला असल्याचे मनोगत मुख्याध्यापिका अलका जाधव यांनी व्यक्त केले.
Uh, good morning to everybody. This program has been kept, this is exhibition come carnival plus the competition for the parents. It is done keeping in mind the holistic development of the children. That is most important. The curricular part, पढ़ाई के बारे में बात करना सबसे ज़रूरी है और उस पर हमारा पूरा ध्यान है. और हमने पिछले ग्यारह साल से हंड्रेड परसेंट रिजल्ट तो हम ला ही रहे थे, पर पिछले दो साल से हम हंड्रेड परसेंट के साथ साथ हमारे पास एक भी बच्चा थर्ड डिवीजन में नहीं है. और मुझे बताते हुए और भी अच्छा लगता है कि इस बार दो साल से हमारे यहाँ सेकंड डिवीजन में भी एक भी बच्चा नहीं है, सारे बच्चे हमारे फर्स्ट क्लास डिवीजन में आ रहे हैं. ये हमारी सबसे बड़ी उपलब्धि है. जब करिकुलर हम ठीक कर पा रहे हैं तो हमारा को करिकुलर और भी एक्टिविटीज़ होना बहुत ज़रूरी है, जो हम पैरेलली साथ में चलाते हैं और बच्चों को through learning through project making, learning through doing experiments that makes the child more smart and the child that retains in the mind of the children always. So we give preference to the projects and, uh, things to be done, because N E P also asks us to do the projects and then make the children understand the things. So keeping those things in mind, we have put this, uh, exhibition and we keep it every year. And, uh, I would like to tell that I have not, uh, excluded any of my department. If I talk about my pre-primary section, they are talking about their level of science, social studies, and what is required for to learn to walk on the roads, how they have to take care of the things. If I talk about the primary section, they have also put up the best thing. The miniature of what secondary is doing can be seen in the primary section, and the same thing can be also felt in the secondary section. I my all good wishes to the children and the staff and the teachers who have made this program so successful. Thank you, everybody, and I would like to thank my chief guest who was present today for this beautiful program. Thank you so much, sir. Thank you.